माझ्यावर टीका करणारे श्रीगोंद्याचे आमदार विक्रम पाचपुते यांनी किती नेत्यांना फसवलं, किती पक्ष बदलले आणि किती चिन्ह बदलले याचा विचार करावा, अशी टीका माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी केली आहे. माझ्यावर नेत्यांना फसवलं, ते जनतेशी काय इमानदारीनं वागणार अशी टीका करणाऱ्या आमदार विक्रम पाचपुते यांनी एकोणीसशे ऐंशी ते दोन हजार चौदा पर्यंत किती नेत्यांना फसवलं, किती पक्ष बदलले, किती चिन्ह बदलले याचा विचार करावा, अशी टीका माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी केली आहे. तर भाजपच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी आमदार विक्रम पाचपुते यांनी मनोहर पोटे यांना दोन हजार एकोणावीसच्या नगर परिषद निवडणुकीत साथ देणाऱ्या नेत्यांना या निवडणुकीत फारकत घेतल्यानं टीका केली होती. त्याला पोटे यांनी प्रत्युत्तर देताना टीका केली आहे. पोटे म्हणाले, विरोधकांकडे आमच्यावर टीका आरोप करण्यासाठी काहीच नसल्यानं ते आता अशा प्रकारच्या टीका करतायत. आमदार पाचपुते यांनी टीका करताना विकास कामात मलई खाल्ल्याचा केलेला आरोप देखील निराधार असून त्यांच्याच जवळच्या ठेकेदारानं निकृष्ट काम केल्यानं दुभाजकातील पडत असलेले सिमेंट मलई कोणी घेतली हे दाखवत आहे. दरवेळी आश्वासनं देणं, नंतर विसरणं, निवडणूक काळात निराधार टीका करून निवडणुका जिंकणं हे जनतेला आता समजलं असून जनता काम करणाऱ्याच्या पाठीशी उभी असून निवडणुकीत आपण सर्व जागा जिंकू असा विश्वास पोटे यांनी व्यक्त केला.
या ठिकाणी काल भारतीय जनता पार्टीच्या नारळाच्या कार्यक्रमामध्ये विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी माझ्यावर एक आरोप केला की यांना ज्यांनी साथ दिली त्यां त्यांना त्याच नेत्यांना यांनी फसवलं. तर मी आपणामार्फत या ठिकाणी आमदार साहेबांना सांगू इच्छितो की आपण आपला इतिहास जर पाहिला एकोणीसशे ऐंशीपासून ते एकोण दोन हजार एकोणीस दोन हजार चौदापर्यंत तर आपण किती नेते बदलले, किती नेत्यांना फसवलं, किती वेळा वेगवेगळ्या चिन्हावर स्वतःच्या स्वार्थासाठी उभे राहिले. मी तरी कोणालाच आत्तापर्यंत फसवलं फसवलेलं नाही. गेली वीस वर्ष आपल्याबरोबर प्रामाणिक काम करत असताना या ठिकाणी आपण दोन हजार एकोणीसला माझ्यासारख्या प्रामाणिक कार्य कार्य कार्यकर्त्याला फसवलं आणि वाऱ्यावर सोडून देण्याचं काम केलं. त्यामुळं या ठिकाणी असे आरोप करताना आपण आपला जरा इतिहास तपासून आरोप करावेत ही माझी त्यांना सूचना असेल. आणि या ठिकाणी दुसरा एक आरोप माझ्यावर झाला की बुवा म ठेकेदारी कामामध्ये मलई कोण खातंय, मलई कुणी खाल्ली, मागील कामामध्ये कोणते ठेकेदार कोणी दिले, मलई खाल्ल्यामुळंच कसं आहे डिवायडरमध्ये मधले सिमेंट चा एक विषय झाला, ते डिवायडर का खराब झाले. आपण ठेकेदारांना, तुमच्याच जवळचे ठेकेदार आहेत, तुमच्याच कालच्या सभेमध्ये ते हजर होते, त्यांना आपण विचारावं आणि मग या गोष्टींचा उहापोह करावा अशी माझी त्यांना नम्र विनंती असेल.
प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda, Ahilyanagar.